shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे एक फेब्रुवारी, वार शनिवार आणि आज आलेले आहेत श्री गणेश जयंती. आपल्या हिंदू धर्मातील आराध्य दैवता म्हणून गणेशाला विशेष स्थान आहे. ganeshjaynti हा दिवस माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थीला येतो. या दिवशी गणपतीचा जन्मोत्सव हा साजरा केला जातो. या दिवसाला तिलकुंद चतुर्थी, विनायक चतुर्थी, ganeshjaynti या नावाने ओळखले जाते. माघ शुद्ध चतुर्थी या तिथीला गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेत सहस्रपटीने कार्यरत असते. या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला म्हणून जे लोक गणेश जयंतीचे व्रत ठेवून गणपतीची आराधना करतात त्यांचे सर्व संकट दूर होऊन सर्व कार्य सफल होते, त्यांना प्रत्येक कामामध्ये यश मिळते. या माघी गणेश जयंतीच्या दिवशी अनेक सार्वजनिक ठिकाणी गणपती बाप्पांची स्थापना केली जाते. दीड दिवसांसाठी गणपती बाप्पांची स्थापना करून यथासांग पूजा होत असते. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आणि नशीब आणणारे देवता आहेत. गणपती बाप्पा शहाणपण, समृद्धी आणि सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. या दिवशी व्रत करून गणपती बाप्पांची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकट दूर होतात आणि धनसंपत्ती ही वाढत असते. या दिवशी गणेश तत्व हे जास्त प्रमाणामध्ये जागृत असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि बाप्पांच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज गणेश जयंतीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. घरातील भांडणे, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची खूप प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी घरात कापुरासोबत जाळायची आहेत, त्या वस्तूचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, ganeshjaynti हा आपल्या हिंदू धर्मातील खूप मोठा आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी आपण काही प्रभावी उपाय जर केले तर या दिवसाचं महत्त्व हे आपल्याला प्राप्त होत असते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा नंतरनं रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय केला तरीही चालेल, परंतु अगदी तुम्हाला शक्य आहे, तुम्ही घरीच आहे तर हा उपाय तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा.
कारण ही जी वेळ असते तर ही अत्यंत महत्त्वाची वेळ असते. या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते, तिन्ही सांजेची वेळ असते आणि म्हणून या वेळेत आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होत असते. ज्या घरामध्ये हा एक उपाय केला जाईल त्या घरातील गणपती बाप्पांच्या कृपेने सर्व संकट अडचणी दूर होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. जर तुमच्या आयुष्यामध्ये काही आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, काहीतरी आर्थिक अडचणी येत असेल किंवा घराची भरभराट होत नसेल, पैसा घरामध्ये टिकत नसेल, व्यवसायामध्ये काहीतरी अडचणी येत असेल, म्हणजेच व्यवसाय जो आहे तर तो तुमचा व्यवस्थित चालत नसेल, घरामध्ये हवा तसा पैसा येत नसेल किंवा कधी कधी घरामध्ये पैसा येतो परंतु तो घरामध्ये टिकत नसेल, काही ना काही कारणाने तो घरातून बाहेर जात असेल, तर यावरून समजते की घरामध्ये काहीतरी अडचणी आहेत, यामुळे माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसाच नसतो, तर घरामध्ये एक प्रकारची शांती समृद्धी असणे सुद्धा तितकंच गरजेचं असतं. घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम एकोपा असणे, घरामध्ये एक प्रकारचे आनंदाचे आणि सकारात्मक वातावरण असणं सुद्धा खूप गरजेचं असतं. जर तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल किंवा आई मुलांची असेल किंवा मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, घरामध्ये सतत आजारपण असेल, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल किंवा तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे, तुम्ही भरपूर प्रयत्न आणि कष्ट केले ती इच्छा पूर्ण होण्यासाठी, परंतु कितीही प्रयत्न केले तरीही तुमची इच्छा पूर्ण होत नसेल, तर तुम्ही आज हा एक उपाय जो आहे तर तो अवश्य करा. हा उपाय केल्याने नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व संकट अडचणी नष्ट होऊन तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. आपल्याला पैसा तर हवाच आहे, पण त्यासोबतच घरातील वातावरण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं आणि म्हणून या दिवशी काही महत्त्वाच्या गोष्टी करणे खूप शुभ मानले जाते, कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात. त्यामुळे पहा, या गणेश जयंतीच्या दिवशी केलेले उपाय जे आहेत तर ते कधीच वाया जात नाही. या दिवशी तुम्ही काही खास उपाय जर केले तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले तुम्हाला नक्कीच जाणवतील. कापूर हे शुद्धीकरण आणि शुद्धतेचे प्रतीक मानले जाते. घरात कापूर जाळल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते.
कापुराचा धूर जो असतो तर हा दैवी आणि शुद्ध मानला जातो, जो घराला, पूजास्थानाला पवित्र आणि सकारात्मक ऊर्जेने भरत असतो. हा उपाय केल्याने घरातील पितृदोष हा कमी होतो, घरातील वादविवाद थांबून आनंदाचं वातावरण हे निर्माण होत असते. शिवाय बाहेरील नकारात्मक ऊर्जा ही घरामध्ये प्रवेश करत नाही. तसेच वाईट नजरेपासून आपल्या कुटुंबाचं आणि आपल्या घराचं संरक्षण हे होत असतं. आता हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरासमोर दिवा हा लावून घ्यायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत आणि यानंतरच ह्या उपायाला तुम्हाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीची पंती घ्यायची आहेत किंवा कापूर जाळायचं भांडं घ्यायचं आहे किंवा तुम्ही एखादी प्लेट घेतली तरीसुद्धा चालेल. यानंतर या प्लेटमध्ये तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे. जे सुकं खोबरं असतं तर त्याची वाटी ठेवायची आहे. अख्खी वाटी नसेल तर एक खोबऱ्याचा तुकडा जो असतो तो तुम्ही ठेवला तरीसुद्धा चालेल. यानंतरनं या खोबऱ्याच्या तुकड्यावरती आपल्याला तीन कापराच्या वड्या ज्या असतात, भीमसेनी कापूर असेल किंवा साधा कापूर असेल तर तो सर्वप्रथम तुपामध्ये भिजवून घ्यायचा आहे आणि यानंतर हा कापूर त्या खोबऱ्याच्या तुकड्यावरती जी पांढरी बाजू असते तर त्यावरती ठेवायचा आहे. यानंतरनं यावरून आपल्याला दोन अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या ठेवायच्या आहेत आणि चिमूटभर पांढरे तीळ जे असतात तर ते अवश्य टाकायचे आहेत. या दिवशी तिळाला खूप महत्त्व आहे. बाप्पांना अभिषेक करताना सुद्धा तिळाचा वापर करायचा आहे. नैवेद्यामध्ये सुद्धा बाप्पांना तिळगुळाचे लाडू जे आहेत तर ते आवर्जून अर्पण करायचे आहेत आणि यामध्ये सुद्धा आपल्याला थोडेसे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. तीळ जे आहेत तर ते दारिद्र्य नाशक मानले जातात, म्हणून चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत किंवा तुम्ही काळे तीळ टाकले तरीसुद्धा चालेल. यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, एक तमालपत्र घ्यायचं आहे, ज्याला आपण तेजपत्ता असं सुद्धा म्हणत असतो. त्या तमालपत्रावर तुम्हाला लाल पेनाने तुमची इच्छा लिहायची आहे. जर तुमच्या मनात एखादी इच्छा आहे ती तुम्हाला लवकरात लवकर पूर्ण करायची आहे किंवा भरपूर दिवसापासून अपूर्ण इच्छा आहे, प्रयत्न करून ती तुमची इच्छा पूर्ण होत नसेल, नोकरी प्राप्ती, धनप्राप्ती, मुलांची प्रगती किंवा स्वतःची एखादी काही इच्छा असेल तर तशी इच्छा त्या पानावर तुम्हाला लाल पेनाने लिहायची आहेत किंवा तुम्ही कुंकवामध्ये पाणी टाकून एखाद्या काडीने सुद्धा त्या पानावरती इच्छा लिहू शकता. यानंतर काय करायचं, ही प्लेट आपल्या देवघरासमोर ठेवायची, आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं आणि हा कापूर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर ते तमालपत्र जे आहे तर ते हातामध्ये घ्यायचं आहे आणि त्या कापरावरती ठेवून तुम्हाला जाळायचं आहे. जाळत असताना तुम्हाला ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः हा गणपती बाप्पांचा महामंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तमालपत्र पूर्ण जळाल्यानंतर ते भांडं तिथून उचलायचं आहे आणि यानंतर याचा धूर जो आहे तर तो संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे.
घरामध्ये हा धूर फिरवताना तुम्हाला ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि संपूर्ण धूर हा तुम्हाला तुमच्या घरामध्ये घराच्या मुख्य दरवाजावरती फिरवायचा आहे आणि पुन्हा हे भांडं तुम्हाला तुमच्या देवघरासमोर आणून ठेवायचं आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचा जप करायचा आहे. कापूर पूर्ण शांत झाल्यानंतर दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांना तुमच्या मनातील जी इच्छा तुम्ही पानावरती लिहिलेली होती तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. हा खोबऱ्याचा तुकडा रात्रभर तिथेच तुमच्या देवघरासमोर ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी तो तुम्हाला उचलून घराच्या बाहेर जाऊन निर्माल्यामध्ये टाकून द्यायचा आहे किंवा तुम्ही पुरून टाकला तरीसुद्धा चालेल. हा खोबऱ्याचा तुकडा घरामध्ये कुणीही खायचा नाही. खोबऱ्यामध्ये म्हणजेच नारळामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची सगळ्यात जास्त शक्ती असते आणि म्हणून यामध्ये नकारात्मकता असते, त्यासाठी ते खोबरं जे आहे तर ते खायचं नाही. तर अशा पद्धतीने एक छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. घरामध्ये जर सुतक असेल तर हा उपाय करू नका. स्त्रीला मासिक धर्म असेल तर घरातील कोणताही सदस्य हा उपाय करू शकतो. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असेल, अगदी कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर हे भांडणामध्ये होत असेल तर आजच्या दिवशी गणपती बाप्पांची पूजा करून बाप्पांना शमीची पानं अर्पण करा आणि तुमच्या नात्यामध्ये गोडावा टिकून राहण्यासाठी प्रार्थना करा. हा उपाय अत्यंत प्रभावी आहे, त्यामुळे तुम्ही आवर्जून आजच्या दिवशी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर बघा, आपण दर चतुर्थीला व्रत करून चंद्राची पूजा करत असतो, परंतु या गणेश जयंतीच्या दिवशी चंद्र हा पाहिला जात नाही, चंद्राची पूजा ही केली जात नाही. या दिवशी चंद्राला पाहणे हे अशुभ मानले जाते, यामुळे चंद्राकडे पाहायचं नाही. चुकून लक्ष गेलं तर बाप्पांकडे प्रार्थना करायची आहेत. त्याचबरोबर दिवसभर व्रत करून संध्याकाळी जेव्हा तुमची गणपती बाप्पांची आरती आणि पूजा करून होईल तेव्हा तुम्ही व्रत हे सोडून द्यायचं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.